घेतलं जातं हे प्राधान्याने त्या ठिकाणी. जगामध्ये वेगळं काय आहे त्यावरती सरकार बघत असतं. तसं या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने सगळ्यात पहिली गोष्ट जी भूमिका असेल की महाराष्ट्रामध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर एखादं कुठलं आंदोलन छेडलं गेलं तर युवा प्रशिक्षणार्थी पूर्ण मुलं, तरुण मुलं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नसताना देखील ते आध्यात्मिकमध्ये भगवा ड्रेस घालण्याची वेळ सरकारने आमच्यावर आणली आणि ह्या कुंभमेळ्यामध्ये आम्ही सगळेजण त्या लोकांची व्यवस्था करण्यामध्ये हे तरुण मुलं लागतील अशा पद्धतीची एक वेगळी भूमिका त्या ठिकाणी जेव्हा मांडू तेव्हा शंभर टक्के सरकारचं लक्ष त्या आंदोलनाकडे छेडेल.
पण बाबा आता तेवीस चोवीस पंचवीस तारखेला जी भेट होणार आहे, तुम्हाला असं म्हणजे असं खात्री आहे का की बा या याच्यामधनं आपल्याला काही की आता प्लान बी म्हणून ठेवलेला आहे?
तो ते आता कसं सांगू तुम्हाला मी, त्याचं बी काहीतरी प्लॅनिंग असणार आहे. तीन मंत्री बसणार आहेत साहेब, एक नाही दोन नाही तीन मंत्री बसणार आहेत. मी रेकॉर्डिंग बघतो, तुम्हाला दाखवता येते का बघतो लगेच, एकच मिनिट.
म्हणजे बाबा एवढे दिवस अंडरग्राऊंड होऊन काहीतरी भव्य दिव्य प्लॅनिंग करून राहिले होते असं म्हणायला हरकत नाही.
नाही, बिना प्लॅनिंगचं करणार काय तुम्ही? बिना प्लॅनिंगचं काय करणार आहे काय सर तिथं?
तो दात दात तो एक बहाना था, बाकी तो प्लान बनाना था, असं काही म्हणायला हरकत
नाही, त्यात विषयच नाही सर, त्यात एक तरी मात्र शंका नाही. मी आपल्याला एकच मिनिटात दाखवू शकतो, एकच मिनिट फक्त मला घेतो सर मी. माझ्याकडे त्या मोबाईलमध्ये आहे रेकॉर्डिंग सर सगळं, आता जे बोलतो त्याच मोबाईलमध्ये लाईव्ह आहे आणि तुम्हाला मी ते रेकॉर्डिंग ऐकवू शकतो सर.
अच्छा.
म्हणजे असं नाही आहे की तीन मंत्री साहेब, तुमच्या विषयाच्या अनुषंगाने तीन मंत्री, मला त्यासाठी जे जे सभासद आहेत किंवा बाकीच्या गोष्टी करायला लावलो, आता बाकीचे नेतृत्व पण आंदोलन करायला लागले आहेत किंवा बाकीचे, आता तिथं किती मोठ्या प्रमाणात संख्येमध्ये मुलं उपस्थित आहेत, येतोच म्हणतात ना सगळे, सगळेच येतो म्हणतात, पण उपस्थित किती राहतात? मला त्या ठिकाणी जेव्हा मी नाशिकचं आंदोलन करणार आहे त्या नाशिकच्या आंदोलनाला मला कमीत कमी दहा हजाराचा आकडा पाहिजे. तर दहा हजार मुलांना रोज किती धान्य लागतं याचा अभ्यास केला, त्यांना जेवणाची व्यवस्था कशी असेल, ती राहणार कसे, तिथं बाथरूम कशी व्यवस्था आहे, मुलींची राहण्याची व्यवस्था कशी असेल किंवा कशा पद्धतीने राहायचं आहे, रोज तांदूळ किती लागणार आहे, तूर डाळ किती लागणार आहे, ह्या बारीक बारीक गोष्टीवरती जर समजा आपल्याला जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि प्रशिक्षणार्थी म्हणून जे नाशिकचे प्रशिक्षणार्थी ह्या ठिकाणी माझ्यासंगत होते, म्हणजे मला आपल्याला काय म्हणायचं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टीच्या अनुषंगाने आपल्याला जेवढी ताकद लावणं अत्यंत गरजेचं आहे तेवढी ताकद आपण या ठिकाणी शंभर टक्के लावतोय सर.
आपण नुसताच फिरलो नाही सर, आपण पुढची तयारी ठेवली. म्हणजे उद्या म्हणाल नको बाबा मॅनेज झाले तुम्ही म्हणून, कारण आंदोलनच असं करावं लागणार आहे तुम्हाला, आंदोलनाची दिशाच अशी ठरवावं लागणार आहे की ते एक दिवसाचं नाही. हॅलो, रामकृष्ण हरी माऊली, मी नाशिकला आलो होतो, मी आता सध्या लाईव्ह मध्ये आहे आणि आपण किती राजकीय नेत्यांना किंवा नगरसेवक असेल किंवा आपण कुठल्या कुठल्या नियोजन संदर्भात, पार्किंग संदर्भात असेल किंवा मग मुलं राहण्याची कुठं आहेत किंवा आंदोलनाची दिशा कशी असेल ह्या संदर्भात आपलं काय चर्चा झाली, त्या संदर्भात दोन मिनिटं लाईव्ह मध्ये आहे, आपण सांगू शकता का?
कृष्णारी. हा बोला ना. अं, ये- अं, पाच मिनिटं देता का बाबा? मी गाडीवर आहे, घरी पोहोचलो का लगेच तुम्हाला कॉल बॅक करतो.
हा, फक्त लवकर फोन करा म्हणजे मला असं.
हो, दोन मिनिटात तुम्हाला फोन करतो, कारण रोडमध्ये ना गाड्यांचा आवाज जास्त येतो.
हा,
फक्त दोन मिनिटं द्या मला. मी घरी पोहोचलो का तुमच्या या नंबरवर परत कॉल बॅक करतो, मग तुम्हाला मी अं, माहिती देतो.
okay sir, okay okay sir, okay okay
Okay okay okay चालेल.
sir. त्या कामाचं बजेट असेल किंवा त्याचा खर्च असेल किंवा मीडिया असेल ते कशा पद्धतीने असेल, किंवा नंदुरबारमध्ये मी कशाला गेलो तर नंदुरबारमध्ये पाच हजार मुलं आहेत, तर मी तिथे तीन हजार मुलं तीन हजार मुलं मला कट्टर माझ्यासोबत असणार आहेत. तीन हजार मुलाचा आकडा खाली आला तर मी ऑन the spot जागेवरती त्यांना विषय क्लोज म्हणून सांगितलंय. निलेश सरांना ताकीद केली, निलेश सर म्हणलं तुमच्या जीवावरती हे आंदोलन असणार आहे. धुळ्यामध्ये गेलो, धुळ्यामध्ये सांगितलं तुमच्या जीवावरती आंदोलन असणार आहे. महाराष्ट्रातून कोल्हापूरातून किती जण मला माहित नाही, सांगलीमध्ये तर माझा विश्वासच राहिला नाही, सोलापूर साताऱ्याचं नावच काढू नका, सोलापूरचं विषयच बंद. मी डायरेक्ट बोलतो ना सर. आता अशा कोणाची करायची ज्यांचं कामाची आवश्यकता आहे ते किती मुलं होत नाही असा विषयच काय. सरकारचा जो पॉईंट आहे आपल्याकडं, आम्ही ज्या पद्धतीने कामावरती आलो हे शांत आणि संयमी पद्धतीनं सरकारला सांगणं गरजेचं आहे. मला एक पहिला पॉईंट माझा असा आहे की आपलं जेव्हा आठ नऊ महिने झालं चालू आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांना ह्यांच्यापर्यंत जाऊन समोर जाऊन.